तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Sindhudurg येथील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा सोमवारी कोसळला. या घटनेनंतर राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेसकडून आंदोलन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे कल्याण पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने कल्याणमध्ये मूक आंदोलन करण्यात आलं. त्याच ठिकाणी शिवरायांचं भव्य स्मारक उभारण्याची मागणी संपूर्ण देशभरातून होत आहे. मालवण राजकोट किनारी उभारण्यात आलेला शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटना सोमवारी दुपारी घडली. पुतळा कोसळल्याने शिवप्रेमी संतप्त झाले होते. 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल दिनाच्या निमित्ताने मोठा गाजावाजा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. मात्र 8च महिन्यात हा पुतळा कोसळल्यामुळे शिवप्रेमी संतप्त झाले असून निकृष्ट बांधकामामुळे हा पुतळा पडला असल्याचे आरोप होत आहेत.
बघा, आपल्या सर्वांना माहीत आहे, काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर असणारा तो एक दुर्घटनाग्रस्त झाला. तर या घटनेचा कुठेतरी निषेध करावा म्हणून आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशानुसार आज हे आंदोलन घेतलं. हे आंदोलन आमचं मूक आंदोलन होतं. या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही मागणी केलेली आहे, जे कोणी दोषी आढळतील, मग ते शिल्पकार असतील किंवा ते संबंधित विभागाचे अधिकारी असतील, त्यांनी ते प्रोटोकॉल खरंच पाळलेत का, किंवा त्या सर्व ज्या क्रायटेरिया आहेत स्टॅच्यूसाठी उभारण्यासाठी ते सर्व त्याचं पालन झालं आहे का, याची तपासणी योग्यरित्या फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून व्हावी आणि जे कोणी दोषी आढळतील त्यांना कडक एक प्रकारे मोठी कारवाई त्यांच्यात करण्यात यावी. हा एक आमचा प्रमुख मागणी असणार आहे. दुसरी मागणी आमची आहे का, जे तिथं दुर्घटना झाल्यानंतर जे काही आता शेतीत झालेले आहे ते ठीक आहे, पण याच्यानंतर तिथं जो छत्रपती शिवाजी महाराजांचं जे येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर पुनर्प्रस्थापित तिथला आपला अश्वरूढ पुतळ्याचं व्हावं आणि ते करत असताना सर्व प्रोटोकॉल आणि एखादा सिव्हिल इंजिनियर चांगल्या प्रकारचं घ्यावं. कारण आम्हाला आता अशी माहिती मिळते का हे पुतळा हा जो उभा केला गेला होता तो 32 फुटी होता आणि एक नियमावली आहे का 15 फुटाच्या वरती तुम्ही जर कुठे अश्वरूढ पुतळ्याचं करत असाल काम तर त्याच्याकरता सिव्हिल इंजिनियर लागतो आणि हे कुठे घेण्यात आलं नव्हतं असं त्या स्थानिक अधिकाऱ्यांनी त्या गोष्टीकडे कानाडोळा केला. तर या गोष्टीचा कुठेतरी पुढच्या वेळी घडू नये आणि योग्यरित्या ते सर्व काही क्रायटेरियाज पालन करून लवकरात लवकर हे अश्वरूप पुतळ्याचं काम पूर्ण व्हावं, जेणेकरून महाराष्ट्रातल्या या 13 कोटी जनतेचं महाराजांप्रती असणारं प्रेम आणि आपला हा महाराष्ट्र हा शिवभक्तांचा महाराष्ट्र आहे याचं उदाहरण आपण लवकरात लवकर द्यावं, हीच एक विनंती आमची. त्या लोकांनाही विनंती आहे का झालेल्या घटनाचा आपण ज्या पद्धतीने त्याच्यावर म्युझिक टाकून किंवा काही करून आपण त्याचा जो प्रसार केला तो ठीक आहे, तुमच्या भावना प्रकट करण्याचा एक प्रकार होता, पण इथून पुढे ते तसं करू नका. कारण महाराष्ट्र ही ओळख महाराष्ट्राची ही युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजचा महाराष्ट्र म्हणून आहे. तर अशा प्रकारे कुठेतरी आपण लोकांच्या भावना वेगळ्या प्रकारे दुखावतोही आणि त्याचा त्रासही खूप मनाला वेदनाही होतात. तर या गोष्टीचाही माझ्या आपल्या माध्यमातून सर्व बांधवांना पण विनंती आहे, इथून पुढे या प्रकारे आपण तो व्हिडिओ प्लीज व्हायरल करू नका, ही नम्र विनंती आपल्या सर्वांना.
यावेळी सुभाष गायकवाड, मनोज नायर, माया कटारिया, ब्रह्मा माळी, जेसी कटारिया, शरद गवळी, अर्जुन नायर यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Metro News, Kalyan.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.